निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क 9890315050.
काल दिनांक 12 रोजी मी पारनेर तालुका भाजपचा अध्यक्ष असल्याकारणानं प्रत्येक बूथला त्या ठिकाणी व्हिजिट देत असताना देवी भोरे फाट्यापासून आळकुटीकडे जात असताना काही लोक आम्हाला पाठलाग करताय असं आम्हाला जाणवलं. मी माझ्याबरोबर माझा ड्रायव्हर शरद सोमवंशी होतो. पुढं पेट्रोल पंप पाहून आम्ही त्या पेट्रोल पंपच्या बाजूला थांबताच आम्हाला पुढे एक गाडी आडवी झाली आणि आमच्या मागून पण 2-3 गाड्या आम्हाला आडव्या केल्या. मला 5-6 जण एका गाडीतून उतरले आणि त्यांनी आम्हाला शिवीगाळ चालू केली. तेवढ्यात मला माझ्या गाडीचा मागचा काच फोडला त्यांनी. त्यांनी नंतर मला खाली उतरवलं. एकाच्या हातमध्ये रिव्हॉल्वर, एकाकडं कोयता, एकाकडं दांडकं होतं. आम्ही स्वतः खाली उतरलो. उतरल्यानंतर ते म्हणे तुम्ही पैसे वाटत आहात. मी म्हणलं आमच्या गाडीची तुम्ही चेकिंग करा, आम्ही कुठेही पैसे वाटत नाही. तरी ते तेवढ्यावर न थांबता त्यांची शिवीगाळ चालूच होती. त्याच्यानंतर त्यांनी माझी गाडीची डिक्की उघडली. डिक्कीमधली असलेली माझं जे बॅग आहे त्याच्यामध्ये माझे शासकीय कामाचे कागदपत्र होते. ती बॅग त्यांनी रस्त्यावरती ओतली. त्याच्यामध्ये कुठेही पैसे आढळले नाही. ते तरी मला शिवीगाळ करत होते. त्यांनी नंतर बराचसा जमाव त्या ठिकाणी गोळा केला. जमाव गोळा करून ते त्या ठिकाणी आम्हाला शिवीगाळ करत होते. नंतर त्यातली त्यांच्या जमावातील एका माणसाने त्याच्या ठिकाणी पैसे आणून टाकले. त्याची ते व्हिडिओ शूटिंग करत होते. माझ्या ड्रायव्हरनी आमच्या कार्यकर्त्यांना फोन केला. आमचा जमाव यायच्या आत त्यांनी ते सगळं बॅगमध्ये भरलं आणि ती बॅग लंपास केली. आमचा जमाव आल्यानंतर त्यांनी मला सुरक्षितरित्या तिथून निघोज पोलीस स्टेशनला नेलं. तिथे पोलीस स्टेशनला कुलूप असल्याकारणानं आम्ही पारनेर पोलीस स्टेशनला येऊन त्या ठिकाणी फिर्याद देण्यासाठी आम्ही आलो. हे सगळं करत असताना ज्यावेळेस ही घटना घडत होती त्यावेळेस मी स्वतः PI साहेबांना फोन केला आणि त्यांना मी सांगितले की माझ्या गाडीची काच या ठिकाणी काही गुंडांनी त्या ठिकाणी फोडलेली आहे. हे सर्व निलेश लंके प्रतिष्ठानचे कार्यकर्ते आहेत आणि जे वारंवार आपल्याला जे दिसून आलेलं आहे की कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न यांनी निर्माण केलेला आहे. जर माझ्या गाडीमध्ये पैसे होते आणि मी जर एका गाडीवर जागेवर थांबलेलो होतो, मी कुठेही पळून जात नव्हतो. मी त्यांना सांगत होतो माझ्या गाडीची तुम्ही चेकिंग करा. त्यांनी हे न करता माझ्या गाडीची काच फोडली, आमच्यावरती आरेरावी करून आम्हाला शिवीगाळ केली, आम्हाला मारहाण करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला. पण पुनश्च एकदा यांनी कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न त्या ठिकाणी निर्माण केलेला आहे. माझ्या गाडीत जर पैसे असते तर मी पळून गेलो असतो, मी कशाला त्या ठिकाणी थांबलो असतो.
या निमित्ताने तुम्ही जनतेला काय संदेश द्याल? म्हणजे पारनेर तालुक्यामध्ये सातत्याने आपण पाहतोय की हे जे उमेदवार आहेत यांच्या कार्यकर्त्यांकडून अनेकांना दहशत निर्माण करणे, धमक्या देणे असे प्रकार सातत्याने होत आहेत. तुम्ही या निमित्ताने उद्याच्या मतदानासाठी जनतेला काय सल्ला द्याल किंवा काय संदेश द्याल?
माझा जनतेला या निवडणुकीच्या माध्यमातून हे आव्हान असेल, ही गुंड प्रवृत्ती आपल्याला ह्या आज 13 तारखेला होणाऱ्या मतदानामधून आपल्याला संपायची आहे. आणि जे वारंवार हे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करतात, वारंवार जे कायदा हातामध्ये घेतात, ही प्रवृत्ती आपल्याला कायम ह्या निवडणुकीच्या माध्यमातून संपायची आहे.
साकूर येथे शुद्ध शाकाहारी जेवणाची उत्तम सोय. यामध्ये पंजाबी थाली, चायनीजसह अस्सल मराठमोळं जेवण. विकास किसन पवार यांचे हॉटेल महालक्ष्मी रेस्टॉरंट खवय्यांसाठी ठरते खास आकर्षण. या ठिकाणी उत्तम व शुद्ध शाकाहारी जेवणासोबत स्वादिष्ट नाश्त्याची देखील सोय. एकदा याल तर पुन्हा पुन्हा याल. ठिकाण साकूर चौफुली, साकूर.